माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने ST आरक्षणाकरिता राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये करत असताना आज solapur शहरामध्ये तुळजापूर नाक्यावर आम्ही धनगर समाजाने एकत्रित येऊन या ठिकाणी रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे. मी सरकारना विनंती करू इच्छितो, गेल्या 50-60 वर्षापासून धनगर समाज ST आरक्षणापासून वंचित आहे. आमचे मुलं बाळं, आमचे विद्यार्थी, आमचे माता भगिनी कुठेतरी IAS झाले पाहिजे, तहसीलदार झाले पाहिजे, मोठे अधिकारी झाले पाहिजे, असं आमच्या गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी असताना कुठेतरी धनगड आहे असं अर्थ हे घालून पूर्वीचे जे कोणी राजकीय पुढारी आहेत, राजकीय सत्ताधारी आहेत, असे जे करून चूक करून ते आम्हाला आजपर्यंत सतवायचा प्रयत्न करतात. आम्ही या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज तर एक छोटंसं आंदोलन होतं, येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर एक चांगल्या मोठ्या प्रमाणात उद्रेक असं आंदोलन आम्ही छेडू. आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.